नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या मराठी पुस्तकांच्या सुंदर दुनियेत. इथे आपण वाचतो, शिकतो आणि पुस्तकांच्या माध्यमातून आयुष्य बदलणाऱ्या कल्पनांना जवळून अनुभवतो. तर चला, आजच्या आपल्या पुस्तक प्रवासाला सुरू. ध्यान, आंतरिक विज्ञान परिचय. आजच्या अतिक्रियाशील जगात शांतता ही एक विलासिता बनली आहे आणि शांती ही एक दुर्मिळता बनली आहे. तरीही आपल्या सर्वांमध्ये शांती, स्पष्टता आणि सर्जनशीलतेचा एक अप्रयुक्त साठा आहे. हा साठा म्हणजे ध्यान. डोळे बंद करून शांत बसण्यापेक्षा ध्यान हे एक आंतरिक विज्ञान आहे. मेंदूला पुन्हा जोडण्याची, शरीराला बरे करण्याची, भावनांना स्थिर करण्याची आणि चेतना उन्नत करण्याची एक पद्धत. हे पुस्तक ध्यानाचे सार एका प्रगतिशील प्रवासात मांडते. श्वास नियंत्रण आणि एकाग्रतेच्या मूलभूत गोष्टींपासून सुरुवात करून ध्यान कसे लक्ष केंद्रित करू शकते, भावना संतुलित करू शकते आणि शरीराला कसे बरे करू शकते हे दाखवते. नंतर ते सखोल क्षेत्रांमध्ये जाते, सर्जनशीलता उघड करणे, ऊर्जा वाढवणे, इच्छा प्रकट करणे आणि प्रत्येक क्षण जाणीवपूर्वक जगणे. प्राचीन ज्ञान आणि आधुनिक विज्ञान यांचे मिश्रण करण्यासाठी ओळखले जाणारे डॉक्टर AmitKumar वाचकांना या प्रवासात टप्प्याटप्प्याने मार्गदर्शन करतात. पुस्तकाचा प्रत्येक भाग केवळ ध्यानाचे का नाही तर कसे हे देखील दाखवण्यासाठी डिझाईन केला आहे. विद्यार्थी, व्यावसायिक, पालक, नेते आणि साधकांसाठी ते व्यवहारिक बनवण्यासाठी. या प्रवासाच्या शेवटी ध्यान हे तुम्ही करणार नसून ते जगण्याची पद्धत बनेल. प्रकरण एक, शांततेची मूक शक्ती. आपण अशा युगात राहतो जिथे शांतता अस्वस्थ वाटते आणि शांतता जवळजवळ अशक्य आहे. आपले दिवस अंतहीन सूचना, संभाषणे आणि मानसिक गप्पांनी भरलेले असतात. मन क्वचितच थांबते. तरीही ध्यानाची पहिली पायरी म्हणजे शांत बसणे शिकणे. या प्रकरणातून हे स्पष्ट होते की स्थिरता म्हणजे काहीही न करणे नाही, ती जागरूकतेची एक सक्रिय अवस्था आहे. जेव्हा आपण शरीराला स्थिर राहू देतो आणि मनाला मंदावू देतो तेव्हा काहीतरी अद्भुत घडते. विचार स्थिर होऊ लागतात, भावना त्यांची तीव्रता गमावतात आणि स्पष्टता उदयास येऊ लागते. डॉक्टर अमित स्पष्ट करतात की ज्याप्रमाणे पाणी न ढवळता चिखल स्पष्ट होतो, त्याचप्रमाणे जेव्हा आपण सतत हालचाली करणे थांबवतो तेव्हा मन स्पष्ट होते. शांततेत आपल्याला आपल्या विचारांचे नमुने, आपल्या भावनांची अस्वस्थता आणि आपण नकळतपणे वाहून घेतलेला खोल थकवा दिसू लागतो.
तुम्ही जितके शांत व्हाल तितके जास्त ऐकू शकाल. रुमी. वैज्ञानिक अभ्यास याला समर्थन देतात. दिवसातून काही मिनिटे शांत बसल्याने तणाव संप्रेरक कमी होतात, स्मरणशक्ती सुधारते आणि मेंदूची भावना नियंत्रित करण्याची क्षमता वाढते. न्यूरोलॉजिस्टना असे आढळून आले आहे की शांततेमुळे हिप्पोकॅम्पसमध्ये क्रियाकलाप वाढतो. मेंदूचा हा भाग स्मृती आणि भावनिक संतुलनाशी संबंधित आहे. शांततेत जग स्वतःला पुन्हा स्थापित करते. एकहार टोले. या प्रकरणातील मुख्य धडा असा आहे की स्थिरता ही शक्ती आहे. तीच पाया आहे ज्यावरून एकाग्रता, शांती आणि ध्यानाच्या उच्च अवस्था वाढतात. स्थिरतेशिवाय सखोल ध्यान अशक्य आहे. मानवजातीच्या सर्व समस्या एखाद्या व्यक्तीला एका खोलीत शांतपणे बसण्यास असमर्थतेमुळे उद्भवतात. ब्लेझ पास्कल प्रकरण दोन, श्वास, शरीर आणि मन यांच्यातील पूल. जर स्थिरता हा पाया असेल तर श्वास हा आपल्या भौतिक शरीराला आपल्या भटकंती करणाऱ्या मनाशी जोडणारा पूल आहे. बहुतेक लोक नकळत श्वास घेतात, उथळ, अनियमित किंवा घाईघाईने. परंतु ध्यान आपल्याला शिकवते की आपल्या श्वासोच्छवासाची जाणीव करून आपण आपले मन त्वरित वर्तमान क्षणी परत आणू शकतो. श्वास घेणे हे केवळ ऑक्सिजनपेक्षा जास्त आहे, ते जीवनशक्ती आहे, प्राण. प्रत्येक भावना श्वास घेण्याच्या पद्धतीशी संबंधित असते. चिंता श्वासोच्छवासाला जलद करते, राग तो उथळ बनवतो, तर शांती तो मंदावते. जाणीवपूर्वक आपल्या श्वासांचे निरीक्षण करून आणि समायोजित करून आपण आपल्या भावना, हृदय गती आणि अगदी तणावाच्या पातळीवर नियंत्रण मिळवू शकतो. जेव्हा श्वास भटकतो तेव्हा मन अस्वस्थ होते, जेव्हा श्वास शांत असतो तेव्हा मन स्थिर होते. हठयोग प्रदीपिका. डॉक्टर अमित तुमचे श्वास मोजणे, समान इन्हेलेशन, उच्छवास पाहणे किंवा हस्तक्षेप न करता नैसर्गिक लय पाहणे यासारखे सोपे व्यायाम समजावून सांगतात. या छोट्या कृती कॉर्टिसोल तणाव संप्रेरक कमी करतात, एकाग्रता वाढवतात आणि मज्जासंस्था शांत करतात. आधुनिक विज्ञान सहमत आहे, जाणीवपूर्वक श्वास घेण्यामुळे पॅरासिम्पेथेटिक मज्जासंस्था सक्रिय होते, हृदयाची गती मंदावते आणि रक्तदाब कमी होतो. म्हणून तणावपूर्ण दिवशी दोन मिनिटांचा श्वासोच्छवासाचा व्यायाम देखील आपली ऊर्जा पुनर्संचित करू शकतो. या प्रकरणाचा मुद्दा असा आहे की तुमचा श्वास नेहमीच तुमच्या सोबत असतो, संतुलन शोधण्याचे एक नैसर्गिक साधन. जेव्हा जेव्हा जीवन तुम्हाला भारी वाटेल तेव्हा थांबा आणि जाणीवपूर्वक श्वास घ्या. महत्त्वाचे शिक्षण: जेव्हा जेव्हा तुम्हाला ताण जाणवेल तेव्हा डोळे बंद करा आणि दहा वेळा हळू श्वास घ्या, खोलवर श्वास घ्या, पूर्ण श्वास सोडा. ही साधी सवय तुमच्या मनासाठी आणि शरीरासाठी त्वरित रिस्टार्ट बटन म्हणून काम करते.
प्रकरण तीन, एकाग्रता, स्पष्टतेचे प्रवेशद्वार. ध्यानाची पहिली दृश्यमान देणगी म्हणजे एकाग्रता. आपल्या विचलित युगात एकाच कामावर खोलवर लक्ष केंद्रित करण्याची क्षमता दुर्मिळ झाली आहे, तरीही ती शिक्षण, व्यवसाय, नातेसंबंध किंवा सर्जनशीलता प्रत्येक क्षेत्रात यशाचा पाया आहे. ध्यान मनाला हळुवारपणे एका लक्ष केंद्रित करण्यास प्रशिक्षित करते, मग ते श्वास असो, मंत्र असो किंवा मेणबत्तीची ज्योत असो. सुरुवातीला मन प्रतिकार करेल, अविरतपणे भटकत राहील. परंतु धीर धरल्यास ते वर्तमानात राहण्यास शिकते. मन परत आणण्याची ही वारंवार कृती मेंदूसाठी वजन उचलण्यासारखी आहे. प्रत्येक प्रयत्न मानसिक लक्ष केंद्रित करण्यास बळकटी देतो. डॉक्टर अमित स्पष्ट करतात की एकाग्रता म्हणजे मनाला जबरदस्ती करणे नव्हे, तर त्याचे मार्गदर्शन करणे. कालांतराने ही शिस्त दैनंदिन जीवनात पसरते. विद्यार्थी चांगले लक्षात ठेवतात, व्यावसायिक कामे जलद पूर्ण करतात आणि निर्णय घेण्याची क्षमता अधिक तीक्ष्ण होते. यशस्वी योद्धा हा लेसरसारखा फोकस असलेला सरासरी माणूस असतो. Bruce Lee. वैज्ञानिक संशोधनातून असे दिसून आले आहे की ध्यान केल्याने मेंदूचा प्रिफ्रंटल कॉर्टेक्स, लक्ष केंद्रित करणे, नियोजन करणे आणि समस्या सोडवणे यासाठी जबाबदार असलेला भाग जाड होतो. सोप्या भाषेत सांगायचे तर, ध्यान आपल्याला कमी प्रयत्नात जास्त काम करण्यास मदत करते. या प्रकरणाचा संदेश स्पष्ट आहे, एकाग्रता म्हणजे स्पष्टता. जेव्हा मन पूर्णपणे उपस्थित असते तेव्हा गोंधळ नाहीसा होतो, उत्पादकता वाढते आणि जीवन अधिक संरेखित वाटते. महत्त्वाचे शिक्षण: दिवसातून पाच मिनिटे एकल बिंदू लक्ष केंद्रित करण्याचा सराव करा. एखादी वस्तू निवडा, मेणबत्ती, तुमचा श्वास किंवा आवाज, आणि हळूवारपणे त्यावर लक्ष केंद्रित करा. जेव्हा जेव्हा तुमचे मन भटकते तेव्हा ते परत आणा. कालांतराने हे खोल लक्ष केंद्रित करण्यासाठी मानसिक स्नायू तयार करते. प्रकरण चार, ध्यानाद्वारे भावनिक संतुलन. भावना शक्तिशाली असतात, त्या आपल्याला उंचावू शकतात किंवा पूर्णपणे दिशाभूल करू शकतात. बहुतेक लोक त्यांच्या भावनांच्या कैद्यांमध्ये जगतात. राग त्यांना अशा गोष्टी बोलायला लावतो ज्याचा त्यांना नंतर पश्चात्ताप होतो. चिंता त्यांची शांती हिरावून घेते आणि दुःख त्यांच्या निर्णयावर अंधार टाकते. ध्यान भावनांना नियंत्रित न करता त्यांचे निरीक्षण करण्याचा एक मार्ग प्रदान करते. जेव्हा तुम्ही ध्यान करता तेव्हा तुम्ही प्रेरणा आणि प्रतिसाद यांच्यात अंतर निर्माण करता. ट्रिगरला लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी तुम्ही थांबायला, निरीक्षण करायला आणि नंतर तुमचा प्रतिसाद निवडायला शिकता. या लहान अंतरातूनच खऱ्या भावनिक प्रभुत्वाची सुरुवात होते. डॉक्टर अमित स्पष्ट करतात की ध्यान भावनांना दडपून टाकत नाही, उलट ते आपल्याला भावनांमध्ये बुडून न जाता त्या स्वीकारण्यास मदत करते.
कालांतराने राग कमी होतो, चिंता कमी होते आणि करुणा नैसर्गिकरित्या वाढते. हे भावनिक संतुलन जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात दिसून येते: शांत नातेसंबंध, शहाणे निर्णय आणि आंतरिक शांतीची स्थिर भावना. तुम्ही लाटा थांबवू शकत नाही, पण तुम्ही समुद्रात समुद्रात फेरफटका मारायला शिकू शकता. जॉन कबाट झिन. विज्ञान याला दुजोरा देते. मेंदूच्या स्कॅनवरून असे दिसून येते की ध्यान केल्याने अमिगडालामधील क्रियाकलाप कमी होतो, मेंदूचा भीती आणि तणावाचा अलार्म सेंटर, तर्कशुद्ध विचार नियंत्रित करणारे प्रिफ्रंटल कॉर्टेक्स मजबूत होते. याचा परिणाम भावनांचा अभाव नसून त्यांना सन्मानाने हाताळण्याची क्षमता निर्माण होते. या प्रकरणाचा मुद्दा असा आहे, ध्यान तुम्हाला प्रतिक्रियाशीलतेपासून प्रतिक्रियाशीलतेत रूपांतरित करते आणि त्या परिवर्तनात स्वातंत्र्य आहे. महत्त्वाचे शिक्षण: पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला तीव्र भावना, राग, भीती, दुःख जाणवतील तेव्हा थांबा आणि प्रतिक्रिया देण्यापूर्वी तीन वेळा सावधगिरीने श्वास घ्या. ही छोटीशी सवय परिस्थितीचे परिणाम बदलते आणि भावनिक बुद्धिमत्ता मजबूत करते. प्रकरण पाच, शांततेने शरीर बरे करणे. मानवी शरीर हे केवळ एक भौतिक यंत्र नाही, ते मनाशी खोलवर जोडलेले आहे. जेव्हा मन अस्वस्थ असते तेव्हा शरीर ताण, थकवा आणि आजाराच्या स्वरूपात त्याचा भार सहन करते. ध्यान येथे औषध बनते, ज्यामुळे गहन उपचार फायदे मिळतात. जेव्हा तुम्ही ध्यान करता तेव्हा तुमचे शरीर लढाई करा किंवा पळून जा या पद्धतीपासून विश्रांती घ्या आणि दुरुस्त करा या पद्धतीकडे वळते. कॉर्टिसोल आणि ॲड्रेनालाईन सारखे ताण संप्रेरक कमी होतात, तर मेलाटोनिन आणि सेरोटोनिन सारखे उपचार संप्रेरक वाढतात. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते, रक्तदाब स्थिर होतो आणि अगदी जुनाट वेदना देखील कमी होतात. डॉक्टर अमित स्पष्ट करतात की ध्यानाद्वारे उपचार हा आजाराकडे दुर्लक्ष करण्याबद्दल नाही, तर शरीरात योग्य वातावरण निर्माण करण्याबद्दल आहे जिथे नैसर्गिक उपचार होऊ शकतात. ज्याप्रमाणे जखमेला त्रास देणे थांबवले की ती लवकर बरी होते, त्याचप्रमाणे मन शांत असताना शरीर चांगले बरे होते. तुमच्या शरीरातील प्रत्येक पेशी तुमचे विचार ऐकत असते. दीपक चोप्रा. प्रत्यक्ष जीवनातील उदाहरणांवरून असे दिसून येते की जे लोक नियमितपणे ध्यान करतात त्यांना चांगली झोप येते, पचन सुधारते, चिंता कमी होते आणि आजारातून जलद बरे होते. विज्ञान याची पुष्टी करते. अभ्यास दर्शविते की ध्यानामुळे टेलोमेरची लांबी वाढते, पेशींच्या वृद्धत्वाचे चिन्ह म्हणजेच ते वृद्धत्वाची प्रक्रिया अक्षरशः मंदावते. या प्रकरणातील मुख्य अंतर्दृष्टी अशी आहे, शांत मन निरोगी शरीर निर्माण करते. उपचार हा केवळ बाह्य उपचारांबद्दल नाही, तो आतून सुरू होतो. महत्त्वाचे शिक्षण: दररोज रात्री दहा मिनिटे मार्गदर्शित विश्रांती किंवा शरीर स्कॅन ध्यानात घालवा.
जेव्हा तुम्ही तुमच्या शरीराच्या प्रत्येक भागातून मानसिकरित्या ताण सोडता, तेव्हा तुम्ही शरीराची नैसर्गिक उपचारात्मक बुद्धिमत्ता सक्रिय करता. प्रकरण सहा, मन शरीर संबंध. पाहण्याची क्षमता, तुम्ही घेत असलेला श्वास, तुम्ही खात असलेले अन्न, तुमच्या सभोवतालचे लोक. ध्यानधारणेमुळे जेव्हा मन मंदावते, तेव्हा तुम्हाला जीवनातील देणग्या लक्षात येऊ लागतात ज्या पूर्वी गृहीत धरल्या जात होत्या. कृतज्ञता तुमची ऊर्जा अभावातून विपुलतेकडे, तक्रारीतून कृतज्ञतेकडे बदलते. करुणा म्हणजे केवळ स्वतःसाठीच नाही तर इतरांसाठीही दयाळूपणा अनुभवण्याची क्षमता. ध्यान अहंकार आणि वेगळेपणाच्या भिंती विरघळण्यास मदत करते. जसजशी जाणीव वाढते तसतसे तुम्ही इतरांच्या संघर्षांकडे निर्णयाने नव्हे तर सहानुभूतीने पाहू लागता. करुणा ध्यान पद्धती जसे की मेट्टा किंवा प्रेमळ दया ध्यान आपल्याला स्वतःला, प्रियजनांना आणि अगदी अनोळखी लोकांना शुभेच्छा पाठवण्यास प्रशिक्षित करतात. जर तुम्हाला इतरांना आनंदी करायचे असेल तर करुणा दाखवा. जर तुम्हाला आनंदी राहायचे असेल तर करुणा दाखवा. दलाई लामा. डॉक्टर अमिएट यावर भर देतात की कृतज्ञता आणि करुणा या केवळ भावना नाहीत तर जाणीवेच्या शक्तिशाली अवस्था आहेत. ते नातेसंबंध सुधारतात, संघर्ष कमी करतात आणि वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात सुसंवाद निर्माण करतात. न्यूरोसायन्स दाखवते की करुणेचा सराव केल्याने आनंद आणि संबंधांशी संबंधित मेंदूचे क्षेत्र सक्रिय होतात. हे सिद्ध होते की दया देणारा आणि घेणारा दोघांनाही बरे दोघांनाही बरे करते. या प्रकरणाचा सारांश असा आहे, ध्यान केवळ मनच नाही तर हृदयही बदलते. कृतज्ञता तुम्हाला समृद्ध बनवते, करुणा तुम्हाला मानव बनवते. महत्त्वाचे शिक्षण, दररोज रात्री झोपण्यापूर्वी ज्या तीन गोष्टींसाठी तुम्ही कृतज्ञ आहात त्या लक्षात ठेवा आणि तुमच्या आयुष्यातील एका व्यक्तीला मूक आशीर्वाद द्या. ही साधी ध्यान कृती तुमच्या मेंदूला सकारात्मकता आणि जोडणीसाठी पुन्हा सक्रिय करते. अमिएट स्पष्ट करतात की जर जाणीवपूर्वक केले तर प्रत्येक कृती ध्यान बनू शकते. चालणे म्हणजे जाणीवपूर्वक चालणे, जिथे प्रत्येक पाऊल पूर्णपणे जाणवते. खाणे म्हणजे जाणीवपूर्वक खाणे, जिथे तुम्हाला चव, वास आणि पोत यांचा आनंद मिळतो. संभाषण देखील जाणीवपूर्वक बनू शकते, जिथे तुम्ही तुमची प्रतिक्रिया तयार करण्याऐवजी खरोखर ऐकता. जेव्हा ध्यान हे जीवनाचा एक मार्ग बनते, तेव्हा ताणतणाव त्याची पकड गमावतो. तुम्हाला आता परिपूर्ण शांत जागेची, केंद्रित वाटण्याची वाट पाहण्याची गरज नाही. तुम्ही कुठेही, कधीही, फक्त थांबून, श्वास घेऊन आणि वर्तमान क्षणात जागरूकता परत आणून स्वतःला पुनरुज्जीवित करू शकता.
ध्यान म्हणजे सुटका नाही, ती वास्तवाशी शांतपणे भेट आहे. थिच न्हात हान. दिवसभरात लहान लहान सजगता पद्धती कॉर्टिसोल कमी करतात, लक्ष केंद्रित करतात आणि नातेसंबंध सुधारतात हे विज्ञानाने सिद्ध केले आहे. खरं तर बैठक किंवा जेवणापूर्वी तीस सेकंदांचा सजग श्वास देखील मज्जासंस्था पुनर्संचित करू शकतो. या प्रकरणाचा सारांश असा आहे, फक्त ध्यान करू नका, ध्यान करा. ते तीच जाणीव उशीतून जीवनाच्या गोंधळात घेऊन जाण्याबद्दल आहे. महत्त्वाचे शिक्षण: दैनंदिन क्रियाकलाप निवडा, चालणे, खाणे किंवा अगदी दात घासणे, आणि ते जाणीवपूर्वक करा. लक्ष विचलित न करता पूर्ण लक्ष द्या. ही सोपी पद्धत तुमचे लक्ष जीवनाकडे वळवते. निष्कर्ष: ध्यान हे परिवर्तनाचे आंतरिक विज्ञान आहे. ते शांतता, श्वास आणि लक्ष केंद्रित करण्यापासून सुरू होते. ते उपचार, स्पष्टता आणि करुणेमध्ये वाढते. ते सर्जनशीलता, मूर्त स्वरूप आणि अस्तित्वाच्या उच्च अवस्थांमध्ये विस्तारते. शेवटी ते जीवनाचा एक मार्ग बनते, एक मूक शक्ती जी तुम्हाला प्रत्येक क्षणात मार्गदर्शन करते. डॉक्टर AmitKumar यांचे हे पुस्तक आपल्याला आठवण करून देते की ध्यान हे फक्त भिक्षू किंवा गूढ लोकांसाठीच मर्यादित नाही. ते विद्यार्थी, व्यावसायिक, पालक, नेते आणि साधकांसाठी आहे, ज्यांना ज्यांना अधिक शांती, उद्देश आणि शक्तीने जगायचे आहे त्यांच्यासाठी. ध्यानाचा प्रवास कधीच संपत नाही, पण प्रत्येक पाऊल तुम्हाला तुमच्या खऱ्या स्वभावाच्या जवळ घेऊन जाते आणि त्या स्वभावाच्या शोधात तुम्हाला अनंता अनंताचा शोध लागतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन प्रेरणादायी प्रवासात.